नमस्कार, RASHTRA SANCHAR digital मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे नवीन उमेदवार आहे, लोकसभेची उमेदवारी ज्यांना मिळाली, वसंत तात्या मोरे माझ्यासोबत आहे. तात्या, काय सांगाल, तुम्हाला वंचितकडनं उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगाल या संदर्भात?
मी वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचं मनापासून आभार मानन, सुजात आंबेडकरांचं मनापासून आभार मानन की त्यांनी या पुणे शहराच्या लोकसभेसाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याची निवड केली आणि मला वाटतं त्यांनी जी मला संधी दिली आहे त्या संधीचं सोनं केल्याचं काम भविष्यात तुम्हाला केलेलं दिसेल.
मनसेमध्ये 25 वर्ष तुम्ही घालवले, खळखट्याक असेल, पालिकेचे वेगवेगळे आंदोलन असेल, आता लोकसभेसाठी तुम्ही लढताय, काय तुमचं अजेंडा असणार आहे लोकसभेसाठी, पुणेकरांना काय मिळणार आहे?
माझा अजेंडा हा पुणे शहरासाठी विकासाचा असणार आहे. जो कात्रजमध्ये जो विकासाचा पॅटर्न मी गेली 15 वर्ष राबवतोय तोच मला पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. ज्या पूर्वश्रेणीच्या पक्षामध्ये मी होतो त्या ठिकाणी सुद्धा मी हीच स्ट्रॅटेजी राबवत होतो की जर मी त्या ठिकाणी एक लोक प्रतिनिधी म्हणून काम करत असेल तर मला शहरावरती हे काम करायचं आहे. आज शहराच्या गरजा जर तुम्ही पाहिल्या तर शहरामध्ये आज आपण पाहतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती ट्रॅफिक आहे, पाण्याचा प्रश्न दरवर्षी 15 वर्षे या सभागृहामध्ये काम करत असताना असा एक उन्हाळा गेला नाही की ज्या उन्हाळ्यामध्ये आंदोलन केलं नाही. म्हणजे तुम्ही लोकांनी सर्वांनी वारंवार दाखवलेले, दरवर्षी असा एक महिना गेला नाही की ज्या महिन्यामध्ये कचऱ्याच्या विषयात आंदोलन झालं नाही. आरोग्याचा प्रश्न इतका गंभीर झाला, आता इथं आपल्या समोर ससून रुग्णालय, त्या ससून रुग्णालयामध्ये कालच एक इन्सिडेंट घडला की एका पेशंटला उंदराने खाण्याचं काम केलं. म्हणजे जर हे स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी ही लोक म्हणतात, मग जर त्या स्मार्ट सिटीमध्ये जर पेशंटला उंदरं खाणार असतील तर मला वाटतं की यांच्या या जी स्मार्ट सिटीचे स्वप्न दाखवतात ना पुण्याला मागच्या 5 वर्षामध्ये, म्हणजे स्मार्ट पुण्याच्या नावाखाली जे पुणे भकास केले ते भविष्यामध्ये तुम्हाला मी पुढे आणलेले दिसेल.
तात्या, एकीकडे महायुतीचे उमेदवार आहे, दुसरीकडे रवींद्र धंगेकरांसारखा उमेदवार आहे, याच्यामध्ये तुमचं काय म्हणजे कसे तुम्ही लढणार आहात या सगळ्यांसोबत?
मग माझा कुठल्याही उमेदवाराच्या म्हणजे जे उमेदवार तुम्ही ज्यांचे नाव घेता ह्यांच्या विरोधात माझी लढाई नाहीये. माझी लढाई ही पुण्याच्या प्रश्नांच्या बरोबरीने आहे की ज्यांनी या पुणे शहराचा विकास खुंटवला मागील 5 वर्षामध्ये. भारतीय जनता पार्टीचे 100 नगरसेवक, 6 आमदार, 3 खासदार या पुणे शहरामध्ये होते, तरी सुद्धा या पुणे शहरावरती ज्यावेळेस कोरोनासारख्या महामारीने इथं हल्ला केला त्यावेळेस पहिल्या वेव्हमध्ये ज्या शहरामध्ये 56चा डेथ रेट होता त्याच शहरामध्ये सेकंड वेव्हला तो 76 वरती गेला. म्हणजे खऱ्या अर्थानं या शहराच्या आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे काढायची काम यांच्या कामात झाली आहे. यांनी फक्त कोरोना कालावधीमध्ये टेंडर लावायचे काम केलेत, वसंत मोरेने हॉस्पिटल उभं करायचं काम केले, वसंत मोरेने ऑक्सिजन देण्याचं काम केले, वसंत मोरेने रेमडेसिवीर देण्याचं काम केले, वसंत मोरेने ज्या टायमाला हप्ते घ्यायला कोण आलं त्यांचे हप्ते थांबवण्याची कामं केले. म्हणजे हे लोक 2-2 महिने घरामध्ये झोपून होते कोरोना झाला म्हणून, आणि वसंत मोरे 365 दिवस या कोरोनाच्या महामारीमध्ये रस्त्यावरती होता. ते पुणेकरांना माहिती आहे, सांगण्याची गरज पडणार नाहीये.
यांना आता फिरून सांगायला लागतं मी उमेदवार आहे, मी उमेदवार. मी 2 वर्षापासून सांगतो मीच खासदार आहे म्हणून. त्यामुळे मला वाटतं की मी पोचलेलो आहे. पुणे की पसंत मोरे वसंत हा सगळ्या शहराला माहिती आहे. त्यामुळे माझा आता मी ज्या पक्षामध्ये मी आता काम करतोय, वंचित बहुजन महाआघाडीमध्ये मी आता आलोय, बाळासाहेबांनी मला काम करण्याची संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं करण्याचं काम, हा छोटासा पक्ष जरी असला, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, छोटीशी मुंगी जरी असली तरी हत्तीच्या कानात शिरलं त्याचा कार्यक्रम करते. आणि ही वंचित बहुजन आघाडीची ही मुंगीच आहे, ही यांच्या कानात शिरून यांचा कार्यक्रम करणार.
आंबेडकर जे विचारधारा आहे, संविधान संपवण्याची गोष्ट बीजेपी सारखा पक्ष करतोय, यासाठी तुमचं काय असणार आहे?
माझा हातोडा संविधानाच्या विरोधात जी लोक काम करतात त्यांच्या विरोधात 100% चालणार. आणि हा सर्व समाजातील वंचितांसाठी हा हातोडा कायम उभारलेला आहे. याच्यामध्ये स्पेसिफिक हा कुणासाठी नाहीये, तर सगळे समाज, वंचित बहुजन आघाडीमधील वंचित समाज असेल, सकल मराठा समाजामधील वंचित असतील, मुस्लिम समाजामधील असतील, बौद्ध समाजामधील असतील, ख्रिश्चन समाजामधील असतील, सर्व समाजामधील जे वंचित आहेत त्यांच्यासाठी वसंत मोरेने हातोडा हातात घेतलेला आहे. आणि मला वाटतं की त्या हातोडा जो पुढचा आहे ना, त्याला दांडा लावायचं काम आता बाळासाहेबांनी केलंय, पण तो योग्य ठिकाणी पडेल.
वा, तर दांडा लावण्याचं काम वंचित आघाडीनं केलेलं दिसतंय आणि योग्य ठिकाणी हा हातोडा पडेल असं वसंत मोरे यांचं म्हणणं आहे. आणि आज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार अर्पण करून आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. वसंत मोरे आपल्यासोबत होते. निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही RASHTRA SANCHAR live बघा. RASHTRA SANCHAR डिजिटल फेसबुक, युट्यूबलाही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.